आता थंडीचा महिना चालू झाला आहे ना, आपण बनवणार आहोत थंडीतले शंभर आजारांवरती असे गुणकारी लाडू. तर त्याच्यासाठी इथे मी साहित्य ड्रायफ्रूट घेतलेला आहे. प्रत्येकी फक्त काजू आणि बदाम दीडशे दीडशे ग्राम आहेत, बाकीचं सगळं साहित्य मी शंभर शंभर ग्राम घेतलं आहे. इकडे मखाने, खजूरची पावडर, तीळ आहेत, खोबऱ्याचं किस आहे, ओवा आहे, खसखस, हलीम आणि तसं डिंकाचे लाडू बनवणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं डिंक, इथे दोनशे ग्रॅम डिंक घेतलेला आहे आणि गूळ. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला करूया. हिवाळ्यामध्ये आपल्या शरीरातला वात आणि कफ दोष वाढला जातो आणि म्हणून आपल्याला कंबरदुखी, गुडघेदुखी सारखे आजार होतात. त्यासाठी आपण हे लाडू करून हिवाळ्यात खाल्ले पाहिजेत. आधी मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि सगळ्यात आधी आपण डिंक तळून घेणार आहोत. तर इथे मी एक मोठा मोठा चमच घेतलेला आहे आणि त्या चमच्याने दोन चमचे इतकं साजूक तूप टाकून घेते. डिंक तळून घ्यायचा आहे. इथे तूप गरम झाला की आपण थोडा थोडा डिंक सोडून घ्यायचा. जवळ दीडशे ग्रॅम डिंक घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित तळून घेतला. आता आपण बाकीचे ड्रायफ्रूट थोडेसे परतून घेऊ. तर इथे सगळ्यात आधी मी दीडशे ग्रॅम बदाम घेतलेले आहेत आणि दीडशे ग्रॅम काजू. आपण आधी ते परतून घेऊया. आधी मी याच्यामध्ये एक चमचभर तूप टाकलेला आहे, लागला तर पुन्हा टाकणार. छान असं ना गोल्डन कलर वरती आपण परतून घेणार. तुम्ही पाहू शकता छान गोल्डन कलर आलाय, मी काढून घेते. आता आपण याच्यामध्ये हे शंभर ग्रॅम मखाने घेतलेत. मखाने पण आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत असे परतून घ्यायचे आहेत. तर मी ते पुन्हा मी अर्धा चमच भरीत का अर्धा म्हणजे चमचा मी मोठा घेतलेला आहे म्हणून मी अर्धा चमच सांगितलाय. इतकं तूप टाकून इथे हे शंभर ग्रॅम आक्रोड आहेत ते पण आपण परतून घेऊया. शंभर ग्रॅम पॉपकिनच्या भोपळ्याच्या बिया आणि यांना पण छान असं परतून घ्यायचे. लगेचच आपण ह्या टरबूजाच्या बिया आणि परतून झाल्यावरती असं यांचा चटचट आवाज येतो, म्हणजे समजायचं हे व्यवस्थित परतून झालेत सगळ्या बिया. तर यांना पण मी आता काढून घेते. पन्नास ग्रॅम शेपू टाकते मी. शेपू पण छान परतून झाली आहे कारण तिचा कलर चेंज झालाय. आणि शेपू पन्नास ग्रॅम आळशी घेतलेली ती परतून घेऊया.
तीळ घेतलेले आहेत, कमी पॉलिशचे तीळ आहेत, त्यांना मी धुवून उन्हात सुकून घेतलेले आहेत. शंभर ग्रॅम तीळ आहेत, तेही आपण यांना परतून घेऊया. तीळही छान परतून झालेत, काढून घेते. पाच ग्रॅम ओवा, तोही आपण परतून घेणार आहोत, काढून घेऊया. पन्नास ग्रॅम आलिव, आलिव किंवा ते पन्नास ग्रॅम मी खारा पिस्ता घेतलाय, तोही परतून घेऊया. इथे एक पाव मी किसलेला खोबरा घेतलाय, तो पण आपल्याला परतून घ्यायचा आहे छान असा गोल्डन कलर होईपर्यंत. बघू शकता छान असा खरपूस असा खोबरा भाजला गेलाय आणि असा भाज खोबरा भाजला की त्याला खोमट वास येत नाही ना लाडू खराब होत नाही. तर तो पण मी आता काढून घेते. पन्नास ग्रॅम खसखस, इथे खसखस पण परतून झाले, काढून घेते. इथे पुन्हा मी एक चमचा साजूक तूप टाकून घेते ना. आपण आता याच्यात हे मनुके परतून घ्यायचे आहेत. शंभर ग्रॅम मनुके आहेत. जो साहित्य मला मिक्सरमध्ये फिरवायचा नाहीये तो मी वेगळ्या भांड्यामध्ये काढून ठेवलेला आहे, तो मी नंतर तुम्हाला दाखवतेच. तसं यांचं काढून घेऊया. आणि सगळ्यात शेवटी आपण परतून घेणार आहोत ती खारीक पावडर. त्याच्यासाठी मी इथे एक चमचा साजूक तूप टाकून घेतलाय आणि मी ही खारीक पावडर घरी बनवलेली आहे, खारका आणून उन्हात सुकून फोडून आणि मिक्सरमधनं फिरून घेतलेली आहे. तर ती थोडी थोडी करून आपण हिला परतून घेऊया. खारीक पावडर छान परतून झालेली आहे, तुम्ही बघू शकता दोन्हींचा कलर. तर आपण ती काढून घेऊ. पुन्हा मी एक चमचाभर साजूक तूप टाकतेय आणि राहिलेली खारीक पावडर नाहीलाई व्यवस्थित पावडर परतून झाली आहे, काढून घेते मी. आता मी इथे सगळ्यात शेवटी गव्हाचं पीठ घेतलेला आहे. इथे मी त्याच्यासाठी एक चमचा साजूक तूप टाकून घेते. एक वाटी भर इतकं गव्हाचं पीठ आहे, तोही आपल्याला छान गोल्डन कलर वरती परतून घ्यायचंय. आणि तुम्हाला नसेल टाकायचा, स्किप केला तरी चालेल, पण लाडूंना छान बाइंडिंग येते आणि चवीला पण चांगले लागतात. इथे आता गव्हाचं पीठ पण आपला परतून झालाय, तुम्ही बघू शकता. या इथे आपण हा भाजून घेतलेला सगळा साहित्य आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यातनं फिरून घ्यायचं आहे. तर इथे हा साहित्य थंड होतो तोपर्यंत आपण मॅश करून घेऊया. मिक्सरच्या भांड्याने पण फिरता येतो, पण त्याच्यामध्ये तो जास्त एकदम बारीक चुरा होऊन जातो. मॅशरने किंवा अशा एखाद्या वाटीने पण पटकन होतोय. तुम्ही या पद्धतीने पण हा डिंक मॅश करू शकता. मला इथं डिंक असा छान मॅश करून घेतलेला आहे मी. आता आपण ड्रायफ्रूट थंड झाले तर आता हे थोडं थोडं टाकून आपण याचा एक पेस्ट बनवून मिक्सरमधनं फिरून घेऊया. असं मिक्सरमधनं फिरून झालेला आहे. तर याच पद्धतीने बाकीचा पण फिरून घ्यायचा आहे. मी एका साईडला ते टाकून घेते, काढून घेते. आणि तुम्हाला जर मी हे जास्त प्रमाणात बनवायला घेतलेला आहे, तुम्हाला कमी प्रमाणात बनवायचं असेल तर याच्या निम्मे सामान घेऊन तुम्ही बनवू शकता. तर अशा आता इथे सगळं साहित्य आपला मिक्सरमधनं फिरून झालाय आणि छान अशी बारीक पावडर तयार झाली आहे. आता आपण हे सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि बाकीचं साहित्य मी मगाशी तुम्हाला सांगितलेलं का ते मिक्सरमधनं जे फिरवायचं नाहीये ते मी साईडला ठेवलेलं आहे. आता तो साहित्य पण आपण इथे टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आळीव आहे, खसखस आहे आणि तीळ आहेत. हे बघा, तर हे मी काही मिक्सरने फिरवलेले नाहीये. आता असेच यांना हे टाकून घेते. मनुके पण हा जो गव्हाचा पीठ हे करून ठेवलाय परतून तो पण टाकून घ्यायचा आहे. लगेचच त्याच्यामध्ये आपण जो हा जो डिंक मॅश करून घेतलेला आहे तो पण टाकून घेऊया. हे मिश्रण सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं सगळं घेतलाय तोही क्रश करून घेऊया. छान असा खलबत्त्यात मी टेचून घेतलाय, तो आता याच्यामध्ये टाकून घेते. सगळ्याला पण मिक्स करते. इथे मी एक किलो गूळ घेतला आणि तो सुरीने बारीक कट करून घेतलेला आहे. तर पुन्हा मी गॅसवर कढई ठेवून त्याच्यात दोन चमचे साजूक तूप टाकून घेतलाय. तर त्यामध्ये आपल्याला हा गूळ टाकून घ्यायचा आहे आणि फक्त वितळून घ्यायचा आहे. तुम्ही मिक्सरने फिरवून पण मिक्स करू शकता. इथे गूळ सगळा वितळलाय, आपल्याला याचा पाक बनवायचा नाहीये कोणताही. आता आपण लगेचच त्या मिश्रणामध्ये टाकून घेणार. आणि मी साईडला बॅटर काढून ठेवलेला आहे, म्हणजे जरी याच्यात गूळ जास्त झाला तर तो जो साईडला आपण काढून ठेवलाय तो एक्स्ट्राचा घेऊ शकतो. म्हणून आधी साईडला काढून ठेवायचा आणि मगच गुळाचा पाक टाकायचा. आणि कमी झाला तर पुन्हा आपण थोडासा तूप वगैरे टाकून घेऊ शकतो. तर हे सगळं असं मिक्स करून घ्यायचंय. थोडंसंच थंड करायचंय, जास्त थंड नाही करायचा. असं गरम गरमच याचे लाडू बांधून घ्यायचे.
घेऊ. हा बॅटर छान आता कोमट झालेला आहे. तर लगेचच याला आपल्याला पाहिजे त्या आकाराचे आपण लाडू बनवून घ्यायचे आहेत. आणि सगळ्या आजारांवरती गुणकारी असे आपले डिंकाचे लाडू. याच पद्धतीने सगळे लाडू आता बनवून घेते मी. लाडू बांधता बांधता जर हा मिश्रण थंड झाला तर लाडू बनत नाही. त्याच्यासाठी मी एक ट्रिक सांगते. पातेल्यात गरम पाणी घ्यायचं आणि त्याच्यावरती हा परात ठेवून द्यायचा, म्हणजे आपण लाडू बांधेपर्यंत हा मिश्रण गरमच राहतो आणि पटापट लाडू बांधले जातात. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.
पहिल्यांदा जरी कोणी हे Dink ladu बनवायला घेतले असेल तरी सहज जमतील अशा पद्धतीने जर बनवले तर इतकी सोपी पद्धत आहे.
तर इथे आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत आणि घेतलेल्या मिश्रणामध्ये जवळजवळ साठ पासष्ट ते सत्तर लाडू तयार झालेले आहेत मीडियम साईजचे. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. इतके सुंदर हे लाडू झालेले आहेत, बघू शकता, पण अप्रतिम आहेत. तर इथे अशा तर रोज सकाळी एक लाडू तुम्ही अ अनाशीपोटी नाश्ता करायच्या आधी खायचं, त्याच्याने तुमची हाडं वगैरे मजबूत होतात. अ सांधेदुखी, कंबरदुखी वगैरे अशा सारखे यासारखे आजार बरे होतात. तर एकदा नक्की करून बघा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा आणि आवडली तर लाईक करा, नसेल आवडली तर अनलाईक केला तरी चालेल. आणि माझी पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर असे हे पौष्टिक लाडू एकदा नक्की करून बघा. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझी मेहनत आवडली असेल तर माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.